नमस्कार मित्रांनो, आपले इन्फॉर्मेटिव्ह चॅनेलवर स्वागत आहे. गणेशोत्सवाच्या काळात सांगली व कोल्हापूरकरांसाठी रेल्वेने आनंदाची बातमी दिली आहे. गेला आठवडाभर अनेक वादविवादांनंतर रेल्वे मंत्रालयाने कोल्हापूर ते पुणे व हुबळी ते पुणे अशा दोन स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील दिला असून सोळा सप्टेंबरपासून त्या धावतील. या निर्णयानंतर प्रवासी संघटनांनी आनंद व्यक्त केला. हुबळी ते पुणे व पुणे ते हुबळी वंदे भारत एक्सप्रेसला मंजुरी मिळाल्यानंतर रेल्वेने अचानक या मार्गात बदल करून याच गाडीला कोल्हापूरचा थांबा दिला होता. मात्र वळसा घालून प्रवास होणार असल्याने त्यात प्रवासाचा वेळ अडीच ते तीन तासांनी वाढणार असल्याने कर्नाटक व महाराष्ट्रातील आमदार, खासदारांनी अशा मार्गास विरोध केला. त्यातच सांगलीचा थांबा रद्द केल्यानंतर सांगलीच्या नागरिक जागृती मंचने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मेलद्वारे तक्रार करत काळे झेंडे दाखविण्याचा इशारा दिला होता. पंतप्रधान कार्यालयाने याची दखल घेत रेल्वे मंत्रालयाला आदेश दिले. त्यानंतर कोल्हापूर व हुबळीसाठी दोन स्वतंत्र वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा कंदील देण्यात आला. सायंकाळी रेल्वेचे कोचिंग विभागाचे संचालक संजय नील यांनी दोन्ही एक्सप्रेसचे वेळापत्रक जाहीर केले. कोल्हापूर ते पुणे वंदे भारत क्रमांक दोन शून्य सहा सात तीन ही प्रत्येक मंगळवार, शनिवार व सोमवारी धावणार असून पुणे ते कोल्हापूर वंदे भारत क्रमांक दोन शून्य सहा सात चार ही प्रत्येक बुधवार, शुक्रवार व रविवारी धावणार आहे. हुबळी ते पुणे वंदे भारत क्रमांक दोन शून्य सहा सहा नऊ ही बुधवार, शुक्रवार व रविवारी पहाटे पाच वाजता सुटेल आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटे वाजता पुण्यात पोहोचेल. तर पुणे ते हुबळी क्रमांक दोन शून्य सहा सात शून्य ही गुरुवार, शनिवार व सोमवारी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटे वाजता सुटेल आणि रात्री दहा वाजून पंचेचाळीस मिनिटे वाजता हुबळीत पोहोचेल. या गाडीला धारवाड, बेळगावी, मिरज, सांगली, सातारा असे पाच थांबे आहेत. अशाच इन्फ्रा न्यूजसाठी चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.